आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर येथे आज पाच मे रोजी पहाटे प्रबुद्धनगर येथे अज्ञात व्यक्तीची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. गेल्या आठवड्यातच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात एका सतरा सतरा वर्षीय तरुणाच्या खुनाची घटना घडली होती. नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढत्या खुनाच्या घटनेमुळे नाशिककर पुरते भयभीत झाले आहे. सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मध्यरात्रीच्या सुमारास हत्या झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी एका संशयित ताब्यात घेतले असून पोलीस त्याची कसून चौकशी करीत असल्याचे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले. याबाबत प्रबुद्ध नगरात परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका पंचेचाळीस वर्षीय मृत अवस्थेत पडलेला होता. रात्र असल्याने हा प्रकार कुणाला कळला नाही, परंतु दिवस उजडल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत ही घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांना कळविले. त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतले असून सातपूर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रबुद्धनगर या ठिकाणी दिनांक पाच रोजी पाच मे रोजी पहाटे एक अनोळखी इसमाचा बॉडी मिळाली अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळात असणारे सी सी टी व्ही, त्याचबरोबर गुप्त बातमीदार यांच्यातर्फे आमच्या डी बी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी माहिती घेतली. सदर ठिकाणी जो मयत असणारी इसम आहे त्याचे नाव निष्पन्न झाले. त्याचे नाव संजय जाधव म्हणून आहे, अशोकनगर हे निष्पन्न झालेले आहे. तसेच त्यांना मारणारे दोन्ही इसम संशयित इसम आम्ही ताब्यात घेतलेले, त्यांची चौकशी सुरू आहे. आणि ते त्यापैकी एका इसमाने त्याचं कबुली दिली आहे आणि त्यातच आणखीन एक साथीदार असण्याचे शक्यता आहे. त्या अनुसरून आमचं चौकशी सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.